तिची आठवण एका कोमल तानेसारखी होती, जी मनात चोरीच शिरते आणि एकदा का बसली की सतत वाजत राहते. सुरेशला अजूनही असे वाटे की तो कोणत्यातरी खोल निद्रेत आहे आणि लवकरच जागा झाल्यावर तो तिला पाहणार आहे. पण ही खरी जागण्याची वेळ होती आणि इथे ती मात्र नव्हती. सुरेश आणि मीनाक्षी, दोन नावं, दोन आयुष्य, एकाच धाग्याने गुंफलेली. कॉलेजच्या त्या पहिल्या दिवशी लायब्ररीतल्या एकाच टेबलावर जागा मिळवण्यासाठी झालेल्या भांडणानं त्यांची ओळख झाली. ती त्याच्या आयुष्यात आली आणि असं वाटलं की तो आतापर्यंत फक्त अर्ध्यापुरताच होता, तिनं त्याला पूर्ण केलं. ते बारा वर्ष एकत्र होते. पाच वर्ष मैत्री, सात वर्ष लग्न. त्यांचं एक छोटंसं घर होतं, एकमेकांसाठी. सुरेशच्या प्रत्येक यशात मीनाक्षीचा सहभाग असे आणि मीनाक्षीच्या प्रत्येक हास्यामागे सुरेशची कारणीभूत असलेली कारणं असे. त्यांच्या नात्याला कधी काळजाचा ठसा उमटलेला नव्हता. ते एकमेकांच्या सानिध्यात श्वास घेत होते. आणि मग एक दिवस अचानक एक फोन.